साहित्यप्रेमी रसिकांनो नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी VarshaKideKulkarni, Nagpur, माझा Lalit Lekh सादर करते. लेखाचं शीर्षक आहे नभमेघांनी आक्रमिले. उन्हाळ्यातील उष्म्याने लाही लाही झालेली धरती पावसाच्या सुखद वर्षावानं शीतल झालेली आहे. उन्हाचा वणवा सहन करून थकलेलं मन अगदी उल्हसित झालेलं आहे. दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला मला तो प्रसंग आवर्जून आठवतो आणि खुदकन हसायला येतं. आता हसायला तेव्हा जीवाचा अगदी थरकाप उडाला होता बरं. अकोला येथे बारावीला असतानाचा तो प्रसंग. मृग नक्षत्र लागायला सात आठ दिवस बाकी होते. रोहिणी नक्षत्र सुरू होतं. त्या दिवशी दिवसभरच अगदी स्वच्छ ऊन पडलं होतं. माझ्या मैत्रिणीला इंग्रजीची शिकवणी लावायची होती. त्याबाबत चौकशी करण्यासाठी आम्ही सरांकडे संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास गेलो. सर आम्हाला माहिती देत असतानाच आकाशात अचानक काळेभोर ढग दाटून आले. अगदी अंधारून आलं होतं. मुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली हे लक्षात घेऊन सरांनी आम्हाला लगेच घरी जायला सांगितलं, लवकरात लवकर आणि सुरक्षित घरी पोचावं म्हणून. आम्ही घर घरी परतायला लागलो. घरां सरांचं घर फार दूर नसल्याने सायकलही न घेता आम्ही पायीच निघालो होतो. निघताना ऊन असल्यानं छत्री रेनकोट सोबत घेण्याचा प्रश्नच नव्हता. सरांच्या घरापासून एक चौक पार करत नाही तोच सू सू करत सोसाट्याचा वारा सुटला. वादळाने चांगलाच जोर पकडला होता. ढगांचा प्रचंड गडगडाट आणि विजांचा लखलखाट सुरू झाला. विजांचा कानठळ्या बसवणारा कडकडाट सुरू असताना जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि रस्त्यावरील घरांमधील वीज गेली. सगळीकडे अंधाराचं साम्राज्य पसरलं. रस्ता अगदी निर्मनुष्य झाला. आम्हा दोघींची पाचावर धारण बसली. माझी मैत्रीण तर रडायलाच लागली. मलाही काही सुचत नव्हतं. तेवढ्यात तेवढ्या चारही बाजूने सायकलस्वार, स्कूटरस्वार आमच्याजवळ येऊन उभं ठाकले. आम्ही तुम्हाला घरी पोचवून देतो, आमच्यासोबत चला, आमच्यासोबत चला असा तगादा त्यांनी लावला. इकडे निसर्ग तांडव आणि त्यात यांची भर. त्यांच्यावर विश्वास तरी कसा ठेवणार ना? इकडे आड तिकडे विहीर अशी आमची गत झाली. प्रसंग अगदी बाका होता. आमची भीतीने गाळण उडाली. मैत्रीण तर मटकन खालीच बसली. मग मीच प्रसंगावधान राखून हिंमत गोळा करून आम्ही आमच्या जाऊ, तुम्ही जा बरं असं ठणकावून ठणकावून सांगितलं. मी मैत्रिणीचा हात धरून तिला अक्षरशः ओढत ओढत चालत राहिले. सुदैवाने मला विजांच्या लखलखाटात एका वाड्याचं दार दिसलं.
आणि माझा जीव भांड्यात पडला. त्या वाड्याजवळ कसं तरी आम्ही पोचलो. दार ठोठवलं, ते लगेच उघडल्याही गेलं. एव्हाना वादळाचा जोर कमी झाल्यानं घरातील वीज आलेली होती. वाड्यातील मंडळींनी आमची अगदी प्रेमाने चौकशी केली. अंग पुसायला नॅपकिन दिले अन हु भरलेली हुडहुडी घालवायला आल्याचा मस्त गरमागरम चहाही दिला. माणुसकीचा प्रत्यय तिथे आला होता. जवळजवळ साडेतीन तास निसर्गाचं तांडव सुरू होतं. वादळ पूर्णपणे शमल्यावर, पाऊस पूर्णपणे थांबल्यावर रस्त्यावरील वीज आली. वाड्यातील सज्जनांचे आभार मानून आम्ही घरी जायला निघालो. फक्त दहा मिनिटात घरी पोचलो. एव्हाना रात्रीचे दहा वाजले होते. घरी सगळे काळजीतच होते. आमची फटफजिती कशी झाली याची यथासांग कथा मी वर्णन केली. आपण उत्तम कथाकथनकार आणि कथालेखिका होऊ शकतो याची पहिली जाणीव मला तेव्हा झाली बरं. <laughs> जी भविष्यात खरी ठरली हं. सांगताना गंमत वाटत होती, पण प्रत्यक्षात पंधरा मिनिटाच्या प्रवासात अगदी तेहतीस कोटी देव आठवले होते. रस्त्यावरील दहा मिनिटं दहा युगासमान भासली होती. मैत्रीण म्हणाली, Varsha, तुझ्या हिमतीने आणि प्रसंगावधाने आपण वाचलो बरं, नाहीतर काय झालं असतं कुणास ठाऊक. चाळीस वर्षापूर्वी सुरक्षित वातावरण असतानाही मनात भीती दाटलेली होतीच. आजच्या काळात असा प्रसंग ओढवला असता तर तर काय होईल याची कल्पनाच करवत नाही हो. असो, रोहिणी आमच्यावर अशा चांगल्याच बरसल्या होत्या. आजही रोहिणी नक्षत्र सुरू झालं आणि केव्हाही ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाला की या प्रसंगाची तीव्रतेने आठवण होते. खरंच मेघांनी अक्षरशः आमच्यावर आक्रमण केलं होतं. पण पण मी कसली घाबरते हो, माझं नावच Varsha ना. मेघांच्या आक्रमणाला असं परतवून लावलं होतं मी, अगदी न घाबरता न डगमगता.